बंधू नमस्कार आपल्या माध्यमातून इंदापूरकर जनतेशी संवाद साधत आहे इंदापूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक उद्या दोन डिसेंबरला मतदान होत आहे निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आपण सगळेजण आलेलो आहोत आणि उद्या मतदान होत असताना आदल्या दिवशी काही धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आलेले आहेत या शहरात जे काही मतदार यादी चालत असताना अनेक प्रभागामध्ये अशी काही नाव आहेत की पूर्वी कधीही ती लोक त्या प्रभागात राहिलेली नाही ज्या ठिकाणचा पत्ता त्यांनी टाकलेला आहे त्या ठिकाणी घरच अस्तित्वात नाही ज्या ठिकाणची नावं जर पाहिली तर शेजारी पाजारी तिथं पन्नास शंभर वर्ष जी लोक राहत आहेत त्यांना ते कुटुंब माहिती नाही आणि अशा पद्धतीनं त्यांची माहिती घेतली असता या इंदापूर शहराच्या जवळपासच्या गावातून आणि अवतीभोवतीच्या तालुक्यातल्या जवळच्या गावातून ही नावं या ठिकाणी इथले असलेले नेतृत्वाने या ठिकाणी लावलेली पाहायला मिळतात हेतू काय असू शकतो हे मी इथं सांगण्याची गरज नाही परंतु प्रशासन हातात असल्या कारणानं तहसीलदारांना हाताशी घेऊन हा उद्योग गेली वर्ष सहा महिन्यापूर्वी या असलेल्या इथल्या असलेल्या मंत्री मोदयांनी केलेला आहे आणि याची मला पूर्वीच माहिती होती पण आज मी म्हटलं ती नावं आलीत का नाहीत ती खात्री करावी प्रत्येक प्रभागातल्या लोकांना या ठिकाणी त्याच्याबद्दलचं माहिती घ्यायला सांगितली पण ती माहिती समोर येते तर काही प्रभागामध्ये वीस पंचवीस मतापासून काही प्रभागामध्ये सत्तर सत्तर मतापर्यंत अशा पद्धतीचे लावली गेलेली आहेत आणि अशा पद्धतीनं जर बाहेरचे लोकांना इथं त्यांचा काळ इतका संबंध नाही ते इथं राहत नाहीत त्यांना इथलं म्हणजे इथल्या गोष्टीची कुठलीच जाणीव नाही संवेदना नाही असा मतदार उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदान कशा पद्धतीने करू शकेल त्याला ते मतदान करत असताना कुठली तरी योग्य बाजू त्याला जी वाटते ती योग्य बाजू जर घ्यायची असेल तर तो कमीत कमी इथला रहिवासी तर असला पाहिजे अरे हा इथं राहतोय पण आता परत बदलून गेलेत कुठं काही अनेक वर्ष राहिलेत लहानाची मोठी इथं झालेत किंवा नोकरी निमित्त बाहेर गेलेत किंवा या, गे गे या वार्डात त्या वार्डामध्ये <laughs> स्थलांतर झालं आहे अशा सारख्या अनेक गोष्टी या म्हणजे हे हे सम आपण समजू शकतो परंतु जर अशा पद्धतीने त्यांचा काहीच संबंध नाही अशी जर मतदार या ठिकाणी मतदानाला येत असतील तर निवडणूक लुक, लोकशाही या गोष्टीला काही अर्थ होणार नाही त्यामुळं अशा असलेल्या मतदारांचे नाव मतदार यादीमध्ये आणणार प्रशासन हे प्रशासन म्हणजे आता कशा पद्धतीने त्यांनी आम्ही आता जाऊन ही तक्रार करणार आहोत आणि त्यांना याच्याबद्दलची माहिती देऊन त्यांनी याचा अभ्यास करावा आमचा अभ्यास झालाय म्हणून आता वास्तविक हे त्यांचं काम आहे निवडणूक का आयोगाचं काम आहे निवडणूक का आयोगाचं काम इथलं प्रशासन करतो हे निपक्षपातीपणे करत नाही असा याचा अर्थ होतो याच्यामध्ये जे कोणी हलगर्जीपणा केलाय अधिकारी असेल किंवा असे, कुठला अधिकारी असेल तर याची चौकशी करण्याची मागणी आम्ही करणार आहोत तुम्ही निवडणूक प्रक्रिया धोक्यात आणताय तुम्ही लोकशाहीला

माहिती जर घेतली कायद्याची यात बोगस मतदान करताना जर कोणी सापडलं तर सात वर्षाचा तुरुंगवास आहे आणि प्रत्येक बुथवर शेकडोही कार्यकर्ते आहेत तुम्हाला ते माहिती आहे आणि आमच्या कार्यकर्त्याच्या निदर्शनात जर असं कोणी बुधवरती येऊन येऊन तिथं मतदान करत दिसलं आणि जर काही विचित्र प्रसंग जर ओढवला पोलीस कंप्लेन होईल पोलीस कंप्लेन झाली तो तो तर तोच पोलीस रेकॉर्ड वर येईल त्याची चौकशी होईल निवडणूक आयोग निर्णय करेल आणि त्याच्यावरती कायदेशीरित्या गुन्हा दाखल होईल त्यामुळं आपल्या माध्यमातून अशा बोगस मतदान करणाऱ्या सगळ्या बोगस मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करतो की खरंच जर तुमचा इंदापूरशी संबंध असेल तर तुम्ही नक्की मतदानात या तुम्हाला कुठलीही अडचणी ना येणार नाही कोणी रोखणार नाही पण जर खरंच तुमचा इथं संबंध नसेल आणि तुम्हाला पक्क माहिती आहे की आपलं नाव काहीच कारण नसताना कुठल्या तरी पुढाऱ्याच्या सांगण्यावरून इथं लावलेलं आहे नेत्याच्या सांगण्यावरून इथं लावलेलं आहे हे तुम्हाला माहिती असताना इंदापुरात येऊन मतदान करणं हे तुमच्या दृष्टीनं धाडसाचं ठरेल एवढं मला या तुमच्या प्रसारमाध्यमातून त्या असलेल्या बोगस मतदारापर्यंत हा मला एक संदेश द्यायचा आहे कोणी ऐकणार नाही आणि नको त्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल म्हणून सगळ्या लोकांनी याच्यामध्ये विशेष काळजी घ्यावी आणि मतदान हे योग्य पद्धतीनं होईल त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैर गैरव्यवहार त्या मतदान केंद्रावरती वगैरे काही होणार नाही संख्येने आम्ही जास्त आहोत म्हणून आम्ही देखील सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की आता ही मतदान प्रक्रिया उद्यापर्यंत राहील पण परवा दिवशीपासून आपल्याला सगळ्यांना आपलं असलेलं गावपण गावाचं वातावरण हे उत्तम पद्धतीने ठेवायचं आहे तर कुठल्याही पद्धतीचा संघर्ष वगैरे अजिबात होऊ द्यायचा नाही ते उद्या थोडस मतदान पुढं मागून घेताना थोडीशी काही झाली का किरकोळ काही गोष्टी कुरकुर होत होत असते पण त्याच्यातून कुठेही टोकाची भूमिका कोणी घ्यायची नाही अशा पद्धतीच्या सूचना मी माझ्या पद्धतीनं माझ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत त्याची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये माझे काही प्रमुख कार्यकर्ते फिरतात आणि तिथं उद्या बुथवरती देखील ते असणार आहेत कोणताही गैरप्रकार त्या बुथवरती होणार नाही याची काळजी माझे कार्यकर्ते घेणार आहेत म्हणून सर्व असलेल्या कार्यकर्त्यांना देखील आवाहन करतो की आपलं गाव आहे आपल्या गावच्या या निवडणुकीला निवडणूक म्हणजे शेवटी एक उत्सव आहे हो लोकशाहीचा हा लोकशाहीचा उत्सव आहे हो या उत्सवाला कुठलंही हो गालबोट लागणार नाही याची विशेष काळजी ही आपण घेतली पाहिजे पण शेवटी आपलं गाव आहे आणि आपला असलेला इथला समाज आहे त्यामुळं या सगळ्या गोष्टीची नोंद प्रशासनाने ताबडतोब घ्यावी आणि हे जे काही उद्या जर अशा काही गोष्टी जर घडल्या तर मला असं वाटतं की याला कार्यकर्ते जबाबदार राहणार नाही जेणेमदार यांनी जी बोगस नावं घातलेली आहेत त्याच्यात चौकशी आणखी दिलीच ना पुढं कोण असणार आहे तहसीलदार खालचे त्यांचे मंडल अधिकारी तलाठी तहसीलदार ऑफिस लोक नगरपालिकेतली लोक या कोण असणार आणि याला जबाबदार कोणची यंत्रणा अशा पद्धतीनं या सगळ्या लोकांची चौकशी जर उद्या झाली तर त्यांनाही या गोष्टी भोगाव्या लागतील त्यामुळं निपक्षपातीपणाने आपण ये नी, या ठिकाणी नीट काळजीपूर्वक आजच या विषयावरती निर्णय करावा जर हे बोगस मतदान आहे तुमच्या लक्षात आम्ही जर आणून दिलं तर या मतदारांना उद्या तिथं मतदान करून द्यायचं नाही याची जबाबदारी आम्हा असलेल्या कार्यकर्त्यांपेक्षा प्रशासनाने घ्यावी म्हणजे संघर्ष टळेल असं माझ्यासारखं इथं मी उमेदवार आहे म्हणून माझं असं मत आहे संघर्ष टाळायचा असं तर ते प्रशासन टाळू शकत प्रशासनाची इच्छाशक्ती असायला हवी योग्य तो निर्णय करेल अशी मला खात्री आहे साधारणत लक्षात घेतलं तर अजून काही नाव येत आहेत

अशा पद्धतीनं चुकीचं काम हे होण्याची शक्यता आहे ते होऊ नाही म्हणून आधीच एक प्रशासनाला जागा करण्यासाठी म्हणून की कोणत्या कोणत्या गावाचे आहेत काही तशी माहिती मिळाली का काही पोतकुलवाडी आहे गावडे कंपनी आहे इंदापूर तालुक्यातले बाहेर बाहेर तालुक्यातले पण आहेत तालुक्यातले काय आहेत बारामती तालुक्यातली काय आहेत काही दोन तालुक्यातले आहेत जे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत आम्हाला हे माहिती झाल्यानंतर आमची काही लोक याच्यावरती म्हणजे कुठली लोक आहेत एकदा अभ्यास करतात आम्हाला ती सापडली आम्ही त्यांना जर भेटणार आहोत मतदार भेटावं लागेल ना आम्हाला त्यामुळं आम्हाला माणसं दिसली नाही त्यांची नाव वेगवेगळ्या ग्रेतीत आहेत असते ते शोधायचं काम चालू आहे आता आपल्याला यामध्ये सांगितलं आहे की आपण हे हा विषय आपल्या माध्यमातून या लोकांपर्यंत न्यावा आणि तुमचा असलेला जो काही संघर्ष आहे तो टाळावा अशा पद्धतीची या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो या प्रशासनाला काही केलंय कल्पना देतोय आता लेखी पत्र देतोय ते आमच्या अॅडव्होकेट देतील सेक्शन वाईज हो देतील ते दे चुकीचा आहे तर त्यावरती काय ऍक्शन होते या इलेक्शन अधिकारी जो आहे त्याच्यावरती पण यामध्ये ऍक्शन होते आणि बोगस मतदान करणाऱ्यावरती ऍक्शन होते माझ्या माहितीने त्याला सात वर्षाची शिक्षा आहे सरळ सरळ आहे त्याच्यामध्ये त्या पद्धतीने बोगस मतदान करणाऱ्या लोकांना परत एकदा माझं आव्हान आहे की दहा वेळा विचार करून इथे या मतदान करायला कुणी नेता सांगतो म्हणून जर करायला याल आणि फसाल तर कोणी नेता परत पाठीशी उभा राहत नाही आम्हाला चांगली माहिती आहे तालुक्यात मोठ्या प्रमाणात बोगस मतदानाचा विषय समोर येत असताना काही ठिकाणी मुंबई सारख्या ठिकाणी चाळीस चाळीस वर्षीय लोक राहतात तिकडे सर्व व्यापार दहा दहा वीस वीस हजार घेऊन लावल्या ह्याला जबाबदार कोण आहे प्रशासन आहे प्रशासनाचं काय जी यंत्रणा जी आहे जी काही पुस्तकं का म्हणजे याच्यामध्ये सांगितलं जात की त्याला देल कायदा आहे त्याला काही सिस्टम आहे त्या सिस्टम मध्ये काही अधिकारी काम करणार प्रशासनातले मुख्य अधिकारी आणि त्यांची जी जबाबदारी आहे ती सर्व सरळ ते टाळताहेर्थ होतो आणि मग त्याच्यामध्ये काम जर त्यांनी नीट नाही केलं तर कारण काय प्रशासनाची जबाबदारी आहे दुर्दैवाने म्हणावं लागेल की प्रशासन हे एक सिस्टीम बी काम करत नाही असं त्याचा अर्थ होतो आताच मतदान वाढलंय काही त्या अगोदर बी असं झालं होतं आता बघा मागच्या वेळेला काहीतरी एकोणीस हजार सातशे आठशे मतदान होत वाढलेलं मतदान हे आम्ही जे मतदान वाढवत होतो त्यावेळेला शिफ्ट झाले पयत झाले अमुक तमुक नवीन लग्न आले तर हे तीन साडेतीन हजार मतदान वाढतं साधारणतः ठीक आहे पण हे पंचवीस हजार पंचवीस हजार इतकं मतदान वाढत नाही कधी जरी सात आठ वर्ष झाली असतील एवढं मतदान कधी वाढत नाही कुणीतरी यात चावटपणा केलेला आहे लक्षात येईल दादा ज्यावेळेस मतदार यादी प्रसिद्ध होते त्यावेळेस हाक्षकातले आक्षेप घेतलेले आहेत त्यानंतर आक्षेप घेतलेले त्याला कचऱ्याची टोपली दाखली म्हणून प्रशासनावर त्या आरंभ करतो आहे माझ्या संख्येने त्या तहसीलदारला पन्नास वेळा फोन केले पण त्यांनी ऐकायचं कोणाचं हे ठरवलेलं आहे आलं त्यामुळं ते, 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 ते बा योग्य वेळेला आम्ही योग्य शासनाला मदत करण्याची भूमिकेत होतो पण त्यामधले ते प्रशासकीय अधिकारी यांना करणार का चावट माणसाचे अधिकारी अधिकाऱ्यांचा प्रत्येकाने काही ना काहीतरी डोक्यात विषय घेऊन तो अधिकारी तिथे बसतो आता त्याला काय ते स्वतःच्या स्वार्थपरीकडे जर काही दिसत नसेल काय लोकशाही काय देश काय तिकडे राहिलं काय गेलं काय त्याला काय घेणं लक्षात त्यांना त्यांची नोकरी त्यांची छोकरी त्यांच्याकडं त्यांना कोण पैसे देत त्याच्यावरती काम करण्याची त्यांची पद्धत आता जे प्रॉपर त्यांच्या गावाचे जवळजवळ सत्तर ऐंशी मतदार त्यांच्या गावचे निर्निमगाव सारख्या गावामध्ये लागलेले आहे त्याबद्दल तुमचं आहे ना ते सांगतो की हे या पद्धतीनं तर कारभार होत असेल तुमचा हातात अधिकार आहे म्हणून तुम्ही तो अधिकार कशाही पद्धतीनं वापरायचा या अधिकारच्या काळात प्रशस्तमध्ये अशा गोष्टी फार घडतायत आणि आता मी इथं बसून सगळ्या देशाचा राज्याचा कारभार सुधारेन असा काही माझा दावा अजिबात नाही पण मी जे जी इथं जिथं आहे तालुक्यामध्ये तरी इथून प्रशासन मला चालवण्यासाठी मला संघर्ष हा करावा मला लक्षात घेतलंय त्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा मला की आम्ही कधीही तुमच्या कामात हस्तक्षेप केले नाही दाखवून द्या की तुमच्या ऑफिस मध्ये येऊन बसतोय आणि असंच करा तसंच करा सांगतोय असं कदापि कधी केलेलं नाही माझी ती कार्यपद्धती नाही किती लोकांची ती कार्यपद्धती आहे याच्याबद्दल मला संपूर्ण माहिती आहे आणि ती माहिती आजपर्यंत मी ती त्या विषयात कधी सुखून गेलो नाही पण आता मला त्याची गरज वाटते त्यातून सामान्य माणसावरती अन्याय होणाऱ्या अनेक घटना गोष्टी या तालुक्यामध्ये घडत आहेत त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अशा चुकीच्या पद्धतीनं प्रशासनाचा अधिकारी काम करत असेल तर त्याला संघर्ष करून सळो कि पळो करून सोडणं हा माझा जुना असलेला म्हणजे एक, एक प्रकारचं माझं ते कामच होतं त्यामुळे कुठल्याच पद्धतीचा अन्याय वर्ती, वर्ती ते प्रशासनाने जनतेवरती व्यक्तीवरती केलेला आपल्याला चालणार नाही त्यामुळं प्रत्येक प्रशासनात प्रत्येक अधिकाऱ्यानी इथून पुढच्या काळामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवावी आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही गृहीत धरून चाललाय आता आम्हाला कोणाला तुम्ही गृहित धरू नका आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं पण इलेक्शन लागते तालुक्यामध्ये पण असं काही मतदार असतील तर त्यासाठी काय मोहीम आता आजपासून त्या विषयाला ही निवडणूक या निमित्तानं तुम्ही जर हा विषय नेला आणि ही निवडणूक तर आम्ही त्याच कार्यकर्त्यांना जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही या विकास आघाडीच्या माध्यमातून आता जशी विकास आघाडी तशीच तालुक्यात आमचे राहणार त्यावेळेला सुरुवातच आम्ही या बोगस मैदानापासून करणार त्याची प्रोसिजर जी आहे ती प्रोसिजर करून निवडणुकीला आपल्याला सामोरं जावं लागेल अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा वेळ काळात राहणार आहे तुम्ही तक्रार करूनही जर प्रशासक्या प्रशासनावर काय कारवाई नाही केली तर पुढचं पाऊल काय असेल अनुभव कारवाई करावं लागणार दादा आपण आता बोलताना सांगितलं जी या पूर्वी आपल्याला कल्पना होती की अशा पद्धतीचं बोगस मतदार त्यामध्ये झाले उद्या जर प्रश्न असा आपल्यावरती विचारत आला की आपल्याला कल्पना याबद्दल माहिती होती तर मग त्यावेळेस आपण आवाज का उतारवला बोगस मतदान म्हणजे कुठल्या पद्धतीचं कि ज्या वॉर्डात ना होत त्या वॉर्डात गेलं विधानसभेला हे होत प्रभागात जे मतदान असतं सुट्ट इकडं तिकडे टाकतात मुद्दा टाकतात तर मी जेव्हा चौकशी करायला गेलो तेव्हा या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की विधानसभेची जी यादी असते ती फोडायची आणि परत नगरपालिकेसाठी एकत्र जोडायच्या त्याच्यावर जो आमचं काम चालू आहे त्यामुळे काही नाही असं त्यांनी सांगितलं विश्वास ठेवला हो पण आता जेव्हा कार्यकर्ते सांगू लागले मतदार यादी चालू लागले मतदार यादी चालताना लक्षात आलं की त्यांनी आपल्याला धोका दिलेला आहे सांगितलं केलं एक असं त्याचा अर्थ आहे

लागे <laughs>